दीपोत्सवे महत्पुण्ये बलिराजा प्रवर्तये, आनंद सर्व लोकानाम मंगलानी गृहे गृहे. नमस्कार मित्रांनो, मी रवी कुलकर्णी. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सध्या बरेच जण म्हणतात की काय रे, पहिल्यासारखे दिवाळीत मजा येत नाही किंवा जे घरामध्ये आपण गोडधोड करतो ते खाऊ वाटत नाही. मला सांगा मित्रांनो की वर्षभर आपल्या घरात काही ना काही कार्यक्रम चालू असतात, कुठं बड्डे चालू असतात, कुठं काही ना काही चालू असल्यामुळे आपल्याला ते खाऊ पण वाटत नाही, त्याच्यावरची इच्छा पण आता सगळ्यांची मरूनच गेलेली आहे. आणि दिवाळीचा आनंद का येत नाही, तर पहिल्यासारखे मामा, आत्या, काकू, मावशी, बहीण, भाऊ एकत्र यायचे, आता पण तसे काही येत नाही इथं. पण जाऊ द्या, पण आपण एक जुनी कविता आहे त्यांचा आनंद घेऊया. चला, नमस्कार. भूतकाळात डोकवल्याशिवाय मजा काही मिळत नाही, मागे वळून पाहिल्यावर हसावं का रडावं कळत नाही. भूतकाळात डोकवल्याशिवाय मजा काही मिळत नाही, मागे वळून पाहिल्यावर हसावं का रडावं कळत नाही. साऱ्याच गोष्टीमध्ये खूप खूप बदल झाले, साऱ्याच गोष्टीमध्ये खूप खूप बदल झाले, पहिल्यापेक्षा प्रत्येकांना नक्कीच बरे दिवस आले. खरं वाटणार नाही पण एवढं सगळं बदललं, निगरगट्ट माणूससुद्धा मुळासकट हादरलं. शाळेतून घरी गेल्या गेल्या, शाळेतून घरी गेल्या गेल्या दप्तर कोनाड्यात जायचं, दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना बाहेर काढलं जायचं. अहो, दप्तर म्हणजे काय, वायरची पिशवी असायची, जुन्या फाटक्या पुस्तकासोबत फुटकी पाटी दिसायची. अभ्यास कर म्हणून कुणी म्हणलं नाही, अभ्यास कर म्हणून कुणी म्हणलं नाही आणि मार्क कमी पडले म्हणून कोणी हाणलं नाही. कोणताही ऋतू असो, कोणताही ऋतू असो, काळपट चहा असायचा. तडकलेल्या बशीवर कानतुटका कप शोभून दिसायचा. बारा महिने अनवाणी पाय, चप्पल म्हणजे श्रीमंती. बारा महिने अनवाणी पाय, चप्पल म्हणजे श्रीमंती. पायाला चटके बसायचे पण सगळ्या गावात हिंडायचे.
कुणाचं गुऱ्हाळ लागलं की चला रस प्यायला, खळेदळे लागले की चला शेतात झोपायला. मरणाची गरिबी होती पण मजा मात्र खूप. मरणाची गरिबी होती पण मजा मात्र खूप. लग्न कार्यात नातीगोती व्हायची एकरूप. अमावस्याच्या दिवशी पोरं मारुतीच्या पारावर. अमावस्याच्या दिवशी पोरं मारुतीच्या पारावर, नारळाच्या तुकड्यासाठी एकमेकाच्या अंगावर. ओ मामा द्याना, ओ मामा द्याना एकच गलका व्हायचा. रेटारेटी केल्यामुळे सदरा फाटून जायचा. पाहुण्याला पाहुणचार म्हणून खिचडी भजे व्हायचे. पाहुण्याला पाहुणचार म्हणून खिचडी भजे व्हायचे. तेवढ्यातच सगळ्या पाहुण्यांचे डोळे भरून यायचे. रात्र रात्र गप्पा व्हायच्या, डोळ्यात यायचं पाणी. रात्र रात्र गप्पा व्हायच्या, डोळ्यात यायचं पाणी. अडपडदा न ठेवता सुखदुःखाची व्हायची गाणी. कुठे गेला तो साधेपणा, कुठे गेले ते सुख? कुठे गेला तो साधेपणा, कुठे गेले ते सुख? खरं सांगा, पहिल्यासारखी लागते का आता भूक? खरं सांगा, पहिल्यासारखी लागते का आता भूक? सारं सारं संपून गेलं, आता पैसा बोलतो. सारं सारं संपून गेलं, आता पैसा बोलतो. माणूस मात्र भ्रमिष्टासारखा खोटं खोटं डोलतो. पेढ्यांच्या बॉक्सकडे ढुंकूनही कुणी पाहत नाही. ही खरी गोष्ट आहे बरं का. पेढ्याच्या बॉक्सकडे ढुंकूनही कुणी पाहत नाही. एवढंच काय, पहिल्यासारख्या मुंग्याही लागत नाहीत. पहिल्यासारख्या मुंग्याही लागत नाहीत. सुखाचं बोट कधी सुटलं आपल्या लक्षात आलं नाही. सुखाचं बोट कधी सुटलं आपल्या लक्षात आलं नाही. श्रीमंतीत सुख मिळेल वाटलं पण तसं काही झालं नाही. श्रीमंतीत सुख मिळेल वाटलं पण तसं काही झालं नाही. ते सुख आणि ते वैभव पुन्हा घरात येईल का? चिरेबंदी वाड्यामधून हसण्याचा आवाज येईल का? चिरेबंदी वाड्यामधून पुन्हा हसण्याचा आवाज येईल का? धन्यवाद.